Hello, good morning. यावेळी टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे सव्वा चार वाजलेले आहेत. मी बरोबर चार वाजता उठलेले आहे. म्हणजे तुम्ही म्हणसाल तर इतक्या लवकर का उठलेली आहे? तर आज मला लक्ष्मीला नैवेद्य करायचा आहे. म्हणजे जसं पुस महिना चालू आहे आता आणि आमोशेच्या अगोदर नैवेद्य करायचा असतो. मग आता बघा, आजचा एक शुक्रवार आहे आणि एक मंगळवार भेटणार आहे. मग त्यानंतर आमोशा आणि पुस महिना संपतो, तर नंतर आपल्याकडे काही पर्याय नसतो, म्हणजे चान्सेस नाही आहे. त्यामुळे म्हणलं आज शुक्रवारी नैवेद्य करायचा आणि आजचा म्हणजे पुस महिन्यातला हा लास्ट शुक्रवार आहे. त्यानंतर मंगळवार एक वार राहणार आहे, मग त्यानंतर आमोशाचा आहे. पण म्हणलं आज नैवेद्य करायचा आणि जायचं आहे गावाकडे. म्हणजे पूस महिन्यामध्ये एक आणि आखाड महिन्यामध्ये एक, म्हणजे वर्षात दोन वेळा मी नैवेद्य करते आणि गावाकडे जाते. म्हणजे वरवट्टी, सोनाळ हे दोन गावं आपले आहेत. तुम्ही थोडंसं कन्फ्युजन आहे तुम्हाला की दोन दोन गावं कशी तुझी, तर वरवट्टी तर आहे, म्हणजे हे बाबा अगोदर तिकडे होते, नंतर बाबा तिथून सोनाळ आले, मग सोनाळचं आमचं गाव झालं. असं झाले तरी पण बघा अगोदरचं जे आहे आपलं ते आपल्याला चालूच ठेवायचं आहे. म्हणजे आता जेव्हाही नैवेद्य बनतं वरवटीला अगोदर जातं, मग त्यानंतर सोनाळा जाऊन लक्ष्मीला नैवेद्य दाखवून मग मी घरी येत असते. तर अगोदर तर मी पूर्ण घरात झाडू मारून घेत आहे, कारण बाहेरचं दार गेट मी आणखीन काही काढलेलं नाही, कारण बाहेर दिसत नाही, पूर्ण अंधार आहे. आता मॉर्निंगचे म्हणजे पहाटेचे चार वाजलेले आहेत. तर आतमधलं सगळं झाडून पुसून झालेलं आहे आणि आंघोळ करून आलेले आहे. आता टायमिंग सांगेन तर बघा पावणे पाच तरी वाजले असतील, म्हणजे झाडणं पुसणं हे झालं आतापर्यंत. आणि सणावारा दिवशी कसं असतं ना, सणवार व्रत वगैरे ज्या ज्या दिवशी असतं त्या दिवशी मॉर्निंगला सगळी साफसफाईची कामं मी करून घेते. म्हणजे आपल्याला पूजा पुनस्कार नैवेद्य हे सगळं करायचं असतं, त्यामुळे मॉर्निंगलाच ही सगळी कामं केली छान वाटतं. तर इकडं हांडेही मी म्हणजे एक हांडा मी रिकामा करून घेतला, स्वच्छ धुवून भरून ठेवलेला आहे आणि इथंच ठेवलेलं आहे किचन काउंटर, कारण जीही स्वयंपाक बनेल ते आता अनसूट पाण्याचाच बनणार आहे. आणि जे तांब्याचा हांडा आहे त्यामध्ये पाणी आहे, त्यामुळे ते मी रिकामं केलेलं नाही. फक्त एकच हांडा मी इकडे भरून घेतला आणि एक पूजेसाठी छोटा हांडा भरून ठेवलेला आहे. तर आता पटकन मी स्वयंपाक करून घेते. म्हणजे बोरवेल मी बंद केलेलं आहे, कारण आता अंगणाची साफसफाई करते वेळेस परत मी चालू करणार आहे. आणि आताच मी चालू ठेवलं भरपूर वेळ तर वरच्या टाक्या भरतात आणि तेव्हा खाली जातं, म्हणून मी बंद केलेलं आहे. आणि किचन काउंटरही मी स्वच्छ पुसून घेतलं, भांडेही रॅकला लावलेले आहेत आणि जे मोठे भांडे आहेत ते सगळे मी किचन काउंटरमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे इथं किचन काउंटरचं जे खालचा कप्पा आहे तिथं मी सगळे हे मोठे मोठे भांडे ठेवले, जसं कुकर आहे, कढई आहे, ते सगळं ठेवलं. तर कुकर घेतलेलं आहे आणि चहाचं पातेलं पण घेतलं. म्हणजे थंडी खूप आहे ना, तर अशा थंडीमध्ये आंघोळ झाल्यानंतर थोडासा चहा घेतला ना, म्हणजे मी तसं तर मी दुधाचा चहा घेत नाही, डिकॉक्शन चहाच करते. कसा का होईना चहा पिला ना छान वाटतं, <laughs> म्हणजे छान फ्रेश वाटतं.
तर इकडं मी घेतलेले आहे आता तूर डाळ दोन कप स्वच्छ धुवून घेत आहे आणि इकडं जे हंडा भरून ठेवले त्याच हंड्यातलं पाणी घेऊन मी स्वयंपाक करत आहे. जेही चहा पाणी किंवा पिण्यासाठी पाणी लागणार आहे ते तांब्याचा हंडा त्यामधलंच घेणार आहे, म्हणजे ते आता मी भरलेले नाही, फक्त नैवेद्यासाठी मी पाणी भरून घेतलेलं आहे. तसं तर लेट होणार आहे. तुम्ही म्हणता आता इतक्या लवकर सुरुवात केली ना, तर हो कितीही लवकर सुरुवात केली तरीही बघा कसं असतं ना, आता लक्ष्मीसाठी नैवेद्यामध्ये काय काय बनणार, भात वरण म्हणजे सपक वरण, फळं, तेलच्या बनणार आहेत, आंबील बनणार आहे, आंबट पान म्हणजे आंबट भात पण बनतो, पण ज्वारी सडण्याचं इथं काही ऑप्शन नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मी फक्त जे आपला रेग्युलर भात आहे तसा बनवते आणि त्यामध्ये दही टाकून घेते आणि आंबील वगैरे हे सगळं मी बनवते. परत फळं म्हणजे सपक वरण, फळं आणि तेलच्या हे सगळं लक्ष्मीचं नैवेद्य आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर सगळं आपल्याला आवरून घ्यायला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून मी अगोदर स्वयंपाक करत आहे. हे तर नैवेद्यासाठी बनत आहे. परत आता दिनेश आणि दिनेशचे पप्पा दोघंजण जेवण करणार, मग त्यांच्यासाठी आता मॉर्निंगला ब्रेकफास्ट, दुपारचं जेवण हे सगळं मला आताच करायचं आहे, कारण नंतर तर मी मला जायचं असतं. तर जेही करायचं आहे नऊ वाजेपर्यंत मला सगळं आवरून घ्यायचं आहे. मग थोडंसं लवकर उठून मी या कामात लागलेले आहे, कारण खूप सारं तामझाम असतं. म्हणजे जेव्हा आपण दुसऱ्यांना आवरून देतो त्यावेळी तितकं टेन्शन येत नाही, पण जेव्हा आपण स्वतः जायचं आहे तर सगळं आवरून जायचं आहे, त्यामुळे थोडंसं लवकर उठणं आणि सगळी कामं लवकर करणं खूप गरजेचं आहे, म्हणजे सगळं वेळेत व्हावं. तर इकडं मी डाळ ठेवलेली आहे, डाळ शिजत आहे तोपर्यंत मी इकडं तेलचीसाठी स्टफिंग करत आहे. कशा पद्धतीनं, तर रवा घेतलेला आहे, जी बारीक रवा आहे, म्हणजे अगोदर तर कसं बनवायचो आम्ही, गहू भाजायचे तेल लावून आणि त्याला मोठं मोठं दळून घ्यायचं, म्हणजे घरचे जाते असतात ना त्या जात्यावरती दळून घ्यायचं आणि त्यामध्ये गुळाचं पाणी करून मिक्स करून ठेवायचं रात्रभर ते, आणि मॉर्निंगला तेलच्या करायच्या. इतक्या छान चविष्ट तेलच्या ते बनतात ना, म्हणजे आता पण लग्नाची शिदोरी म्हणून तेलचीच बनवली जाते गावाकडे, पण आता तितकं तामझाम मी केलेलं नाही आहे. जे रवा येतो ना बारीक, ते रवा मी इकडं भाजून घेतलेला आहे आणि रवा भाजून झालेला आहे आणि गॅस बंद केलं मी. हे लोखंड आहे तेव्हा थोडासा म्हणजे जास्त वेळ गरम राहतो, तर अगोदरच मी गॅस बंद केला आणि हे रवा जे आहे ना व्यवस्थित भाजला आहे तर खाली उतरावून ठेवलं आणि गूळ पण इकडे मी किसून घेतलेला आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवरती, कढईमध्ये घेतलेला आहे गूळ, म्हणजे मेजरमेंट सांगेन तुम्हाला. तर इथं दोन वाटी रवा आहे आणि त्या हिशोबानं मी दीड वाटी गूळ आणि यामध्ये अर्धी वाटी साखर टाकलेली आहे, म्हणजे गोडीला थोडंसं जास्त ठेवायचं आहे आपल्याला, तेव्हाच तेलचीला चव छान येते. तर एक सगळं टाकलं आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि गूळ आणि साखर मेल्ट झालेले आहे. थोडीशी विलायची पावडर टाकली आणि गॅस बंद केलेला आहे, म्हणजे छान विरघळलं की गॅस बंद करायचा आहे. नंतर हे जे रवा आहे भाजलेला ते टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगोदर तर थोडंसं सैल वाटेल आपल्याला, पण नंतर ते रवा जे आहे ना सगळं ती चाचणी जे आहे ना ॲब्झॉर्ब करून घेतं, म्हणून छान मिक्स करून थोडा वेळ ठेवायचा आहे आपल्याला. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. तर इकडं हे स्टफिंग तर बनलेले आहे, साईडला उचलून ठेवते आणि वरणाची तयारी करून घेते अगोदर. नंतर त्याच कुकरमध्ये मी भात बनवत ठेवते, परत कणिक मळायची आहे, फळं करायचे आहेत. आणखीन दिनेश आणि दिनेश पप्पा उठलेले तर मग उठल्यानंतर त्यांचं असं आवरायचं, म्हणजे पहाटेच्या वेळेत आपल्याला कोणी डिस्टर्ब करत नाही. जीही आपली कामं आहेत ना निवांत निवांत एकदम निवांतपणे कारण कोणी डिस्टर्ब करायचं नाही नसलं ना आपली कामे खूप छान आणि निवांत होतात. ते मग्न होऊन आपण कामं करतो तसंच आहे. आणि दिवसभर नुसतं तामझाम, त्याचा आवरायचा याचा आवरायचा आहे, त्याचं काहीतरी असतं याचं काहीतरी असतं असं असतं. पण या वेळेमध्ये मात्र आपल्याला कोणी डिस्टर्ब करत नाही, एकदम शांत वातावरण आणि काम जे आपण हातात घेतो मग्न होऊन आपण ते काम आवरतो. कारण यावेळीमधलं जे वातावरण असतं ना खरंच बघा खूप छान असतं. तर इकडं मी काय केलं, अगोदर डाळीमध्ये हळदी पावडर आणि मीठ टाकलं, डाळ घाटून घेतली आणि कपात काढून ठेवलेली आहे थोडी, म्हणजे सप्पं करून मला बनवायचं आहे आणि यांच्यासाठी आणि दिनेसाठी मी तिखट वरण पण बनवत आहे. तर त्यासाठी मी या डाळीमध्ये मी आणखी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि घाटून ठेवलेलं आहे. चिंच पण पाण्यात टाकून एक उकळी काढून घेतलेली आहे, त्याचं पण नंतर काढणार आहे. अगोदर इकडं सप्पक वरणाला मी तडका देत आहे. तर इकडं कढईमध्ये मी चे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकलं आणि कोथिंबीर टाकलेली आहे, परतून घेतलेली आहे, फोडणी तयार झालेली आहे. आता जी डाळ काढून ठेवलेली होती ती डाळ टाकलेली आहे आणि छान मिक्स करून घेतलं आणि पाणी टाकलेलं आहे. म्हणजे अगोदर डाळीमध्ये मी पाणी टाकलेलं नव्हतं, नंतर मी गरम पाणी टाकलेलं आहे. इकडं सपक वरण बनून तयार झालेलं आहे. तर एका मी छोट्या पातेल्यात काढून घेत आहे, कारण जीही स्वयंपाक बनत आहे याच कढईत बनवणार आहे. अशा पद्धतीने केलं ना जास्त भांडे होणार नाहीत, कारण एकतर आपल्याला जायचं आहे. आता खूप सारे भांडे करेन तर ते क्लीन कधी करू मी, कारण नऊ वाजेपर्यंत मला हे सगळं करायचं आहे आणि सगळी तयारी करून घेऊन जायचं आहे, म्हणजे सगळं पॅक परत करून घेऊन जायचं आहे मला. परत लक्ष्मी मातेसाठी मला ओटीची सगळी सामग्री हे सगळं मला घ्यायचं आहे आणि जाता जाता शेंदूर नारळ हे सगळं पण घ्यायचं आहे. तर थोडंसं तामझाम आहे, त्यामुळे थोडंसं लवकर मी आवरले तर सगळं मी निवांतपणे घेऊ शकते. नाहीतर घाई गडबडीत काय होतं ना, एक विसरतं, एक असं होतं, एक तसं असं होतं. त्यामुळे काही घाई गडबड नाही, त्यामुळे मी थोडंसं लवकर उठलेले आहे आणि सगळी कामं वेळेत व्हावी आणि त्यानंतर सगळं आठवण करून करून सगळ्या वस्तू मी घेणार आहे, काही विसरायला नको. तर इकडे मी आता बनवत ठेवलेलं आहे आंबील. तर आंबीलसाठी अगोदर आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर इकडं मी फक्त दोन चमचे ज्वारीचं पीठ पाण्यामध्ये मिक्स केलं आहे, म्हणजे एक ग्लासभर पाण्यामध्ये जे छोटा चमचा असतो ना त्या चमच्यानं मी ज्वारीचं पीठ मिक्स करून शिजत ठेवलेलं आहे. अगोदर तर मी एक सलग चमचा फिरवत होते, कारण त्यामध्ये गुठळ्या बनतात. मग थोडंसं शिजलं की आणखीन कमी गॅसवरती मी शिजत ठेवलेलं आहे आणि अधूनमधून चमचा फिरवत आहे. तोपर्यंत इकडं मी वरणाला पण फोडणी टाकत आहे. म्हणजे संग संग इथं सगळ्यांचा स्वयंपाक बनत आहे, देवांचंही बनत आहे आणि माणसांचंही बनत आहे. तर इकडं त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकला, कांदा टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकली, परतून घेतलेला आहे. नंतर मी हळदी पावडर, धना पावडर टाकलेला आहे. फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये टाकायचं आहे हे जे मिक्स केलेलं वरण आहे ते टाकलेलं आहे. एकदम छान टेस्टी वरण बनून तयार झालेलं आहे. थोडासा मसाला टाकलेला आहे. वरणाला एक उकळी येऊ देऊ तोपर्यंत पसारावरती बघू शकता किचनवरती किती पसारा झालेला आहे. म्हणजे जोपर्यंत की भाजी वरण हे अशा वस्तू बनत नाही ना तोपर्यंत पसारा असतोच असतो, कारण ते आपण जे मसाल्याचे वगैरे डबे घेतो ना त्यामुळेच पसारा वाढतो. तर इकडं सपक वरण, तिखट वरण, आंबीलसाठी पीठ शिजलेलं आहे.
आणि इकडे संगसंग मी तांदूळ पण धुवून घेतलेले आहेत. तर तांदूळ कुकरमध्ये घेतले, पाणी टाकलं, मीठ टाकलं, शिजत ठेवलेलं आहे. भात पण बनत आहे. आता आंबीलची पुढची तयारी करून घेऊ. तर इथं सात आठ पाकळ्या लसूण घेतलेले आहे, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. एकदम बारीक वाटण करायचं आहे, म्हणजे एक पेस्टच बनवायची आहे याची, ते बनवून ठेवलेलं आहे. जोपर्यंत की हे पीठ जे शिजवलेलं आहे ते थंड होत आहे तोपर्यंत मी इकडं कणिक मळत आहे. तर इकडं गव्हाचं पीठ मी चाळून घेतले, थोडंसं मीठ टाकलं, छान मिक्स केलेलं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून हे कणिक मळून ठेवायचे आहे. म्हणजे अगोदर तर छान थिकच मळलेली आहे, नंतर आपल्याला थोडीशी सैल करून घ्यायची आहे. तर हे झालेलं आहे आता कणिक मळून. तर ही इतकी कामं मी आवरली फक्त अर्ध्या तासामध्ये. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलं यावेळी डिस्टर्ब कोणी करत नाही. एक वेळा सगळेजण उठले की मग त्यांचं आवरायचं आहे, त्यांचं आवरायचं आहे, त्यांना चहापाणी करून द्यायचं आहे, दिनेचं वेगळंच असतं, यांचं वेगळंच असतं, असं आहे. जोपर्यंत की उठतात तोपर्यंत <laughs> मी थोडंफार स्वयंपाकाचं आवरून घेत आहे. तर इकडे हे जे पीठ आहे ते गार झालेलं आहे. आता यामध्ये मी टाकलेले जे वाटण केलेलं आहे कोथिंबीर, लसूण आणि आलं, ते पेस्ट टाकले. थोडीशी जास्त होती पण मी कमी टाकलेली, म्हणजे त्यामधलं फक्त दोन चमचे मी टाकलेले आहे. जास्त झाला तरी पण त्याचा वास खूप येतो, त्यामुळे कमीच टाकायचं आहे. दोन चमचे टाकलं तरी पण आणखीन थोडंसं गरम वाटत आहे, तर आणखीन थोडा वेळ मी मिक्स करून ठेवलेलं आहे. नंतर यामध्ये फक्त आपल्याला ताक <laughs> म्हणजे ताक ॲड करायचं आहे. मी यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे. फक्त ताक करून मिक्स केलं तर आंबील म्हणून तयार होतं, म्हणजे जास्त तामझाम नाही आहे यामध्ये. आणि इकडं जे भाताचं कुकर आहे ते मी इकडच्या बर्नरवर ठेवलेलं आहे आणि इकडं मी करत आहे तर रागी, कारण आता दिनेशच्या पप्पांचा आवरलेला आहे, ते जाण्यासाठी रेडी आहेत गॅरेजला. तर रागी अगोदर मी बनवून देत आहे. तर इकडे छोट छोटंच पातेलं घेतलेलं आहे आणि यामध्ये मी तेल घेतलं, मोहरी, जिरं आणि जे पेस्ट होते अद्रक लसणाची ती टाकलेली आहे. परतून घेतल्यानंतर पाणी टाकलेलं आहे. म्हणजे हंड्यातलं पाणी मी घेतलेलं नाही आहे, जे जग आहे त्या जगमध्ये मी इथं पाणी भरून ठेवते तेच पाणी मी घेतलेलं आहे. म्हणजे पिण्यासाठी वेगळं पाणी घेत आहे, कारण ते जेही स्वयंपाक बनत आहे ते अनसूट पाण्याचा बनत आहे, त्यामुळे त्या पाण्याने चहा किंवा काही मी बनवत नाही जे आता खायचं आहे आपल्याला. इकडं फोडणी तयार झाली, पाणी टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलं म्हणजे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि जे रागीचं पीठ आहे ते फक्त मी छोट्या चमच्यानं एक ते दीड चमचा घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकून मी मिक्स करून घेतलं, म्हणजे एक बेटर बनवून घेतलं, म्हणजे गुठळी बनणार नाही. ते बेटर यामध्ये ओतलेलं आहे, मिक्स करून घेतलं आणि शिजवून घेतलेलं आहे. तर रागी बनवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आणि खूप छान असते खाण्यासाठी, म्हणजे मॉर्निंगला खाल्लंच पाहिजे. मी खूप दिवस झालं बनवून देत आहे सगळ्यांना घरामध्ये. तर इकडं रागी बनवून यांना दिलेले आहे, तरी खाऊन गॅरेजला जाते. आता पटकन मी बाकीचाही स्वयंपाक बनवून घेते. तर कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे मी दोन ते तीन गिलास. पाण्याला उकळी येईल तोपर्यंत मी इकडं पीठ घेतलेलं आहे ज्वारीचं आणि यामध्ये मीठ टाकलेले चवीपुरतं, छान मिक्स करून घेतलं आणि पीठ छान थिक्क मळून घ्यायचं आहे. म्हणजे सैल झालं तर व्यवस्थित फळं बनवता येणार नाहीत आणि आवडीप्रमाणे फळं बनवू शकता. म्हणजे गव्हाच्या पिठाचे फळं छान बनतात आणि हे जे ज्वारीच्या पिठाचे मी फळं बनवत आहे, मी म्हणजे जेव्हाही लक्ष्मीला नैवेद्य न्यायचा आहे, बाबा म्हणतात की ज्वारीच्या पिठाचे फळं आणि सपक वरण याचाच मान आहे, म्हणून मी जेव्हाही बनवते ज्वारीच्या पिठाचेच बनवते. हे पण फळं खूप छान लागतात.
तर इकडं मी पीठ हे मळून घेतलेले ज्वारीचं छान थिक असं आणि एक ताटली घेतले, थोडंसं पीठ टाकलेलं कोरडं म्हणजे चिटकू नये ते. आणि अशा पद्धतीने दोन दोन बोटाने मी हे फळं बनवत आहे, छोटे छोटे अशा चिपट्या बनवत आहे. तोपर्यंत पाण्याला उकळी पण येईल आणि या उकळत्या पाण्यामध्ये पाण्यामध्ये हे फळं टाकायचे आहेत आणि सगळे एकत्रच करून आपल्याला टाकायचं, म्हणजे एकावर एक एकावर एक असं टाकायचं नाही आहे, ते व्यवस्थित शिजले जाणार नाहीत. जितके मी अगोदर टाकलेले आहेत ते काढून घ्यायचं आहे शिजल्यानंतर आणि मग दुसरे करून त्यामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने केलं तर फळं खूप छान शिजले जातात आणि छान पण होतात. आता बघू शकता खिडकीतनं थोडा थोडासा दिवस निघत आहे, म्हणजे टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे सहा वाजलेले आहेत. आतापर्यंत काय काय झालेलं आहे, तिखट वरण, सपक वरण, भात बनलेला आहे, आमलीसाठी पीठ शिजलेलं आहे आणि जे वाटण करायचं होतं ते पण मी केलं यांच्यासाठी, म्हणजे यांचं सगळ्यांचं आवरून दिलेलं आहे. दिनेशचं निवांत आहे, म्हणजे आठ वाजता दिनेश कॉलेजला जाणार आहे, इतक्या लवकर त्याचं काय आवरलेलं नाही आहे, फक्त दिनेशच्या पप्पांचं आवरलं आहे, त्यांना खूप घाई गडबड असते मॉर्निंगला. तर इतकी सगळी कामं माझी सहा वाजेपर्यंत झालेली, तुम्ही अंदाज लावू शकता किती लवकर मी उठून ही सगळी कामं आवरलेली आहेत. तर इकडं जे अगोदरचे फळं मी टाकलेले होते ते काढून घेतलेले आहे झाऱ्यानं आणि जे दुसरे मी केलेले होते ते सगळे टाकलेले आहेत आणि शिजत ठेवलेलं आहे. तर फळं शिजत आहे तोपर्यंत आता मी आमलीची तयारी पूर्ण करून घेते, म्हणजे अर्धी झालेली आहे, आणखी अर्धी राहिलेली आहे. तर हे दही मी रात्रीच विरजू लावलेलं होतं, तर रात्रभरात तुम्ही बघू शकता दही ज्याने एकदम छान थिक असं विरजलेलं आहे, एकदम छान आणि ताजं फ्रेश दही आहे, म्हणजे आंबटपणा अजिबात नाही यामध्ये. आमलीला थोडंसं आंबट असलं तरी पण काही हरकत नाही, पण मी ताजं दही घेतलेलं कारण आपण देवाचं नैवेद्य बनवत आहोत त्यासाठी. तर अर्धा तांब्या दही घेतलं, पाणी टाकलं आणि ताक करून घेतलेलं आहे. आणि जे पीठ आहे ना शिजवलेलं, यामध्ये मीठ आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट पण टाकली, मी मिक्स करून ठेवलेलं होतं. आता फक्त हे पीठ मी या ताकामध्ये ओतलेलं आहे आणि रवीनं हलवून घेतलं. आंबील बनून तयार झालेलं आहे. थोडंसं थिक वाटत होतं, नंतर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, तर आंबीलही तयार झालेला आहे. आता नंबर आहे तेलच्यांचा, तर याची पण तयारी सगळी झालेली आहे, स्टफिंग वगैरे मी करून ठेवलेले आहे. तर हे जे पीठ आहे ना, म्हणजे हे कणिक, ते आणखीन एक वेळा मी मळून घेतलेलं आहे आणि स्टफिंग मी बघत आहे कशी झालेली, म्हणजे अगोदर थोडीशी सैल वाटत होती पण आता छान थिक अशी झालेली आहे. तर एक वेळा मी मिक्स केलं आणि जे फळं मी आणखीन थोडेसे ठेवले होते शिजत ते पण शिजलेले आहेत, तर सगळेच मी काढून ठेवलेलं आहे. आणि हीच कढई क्लीन करून मी घेणार आहे तेलच्या तळण्यासाठी, म्हणजे जीही स्वयंपाक बनलेले तुम्ही बघितलेलं आहे याच कढईत बनलेला आहे. अशा पद्धतीने जर आपण केलं तर खरंच बघा भांडे जास्त पडणार नाहीत ना, किचनमध्ये जास्त पसारा होतो, कारण कढया कुकर असे मोठे मोठे भांडे किचनवर भरपूर स्पेस धरतात आणि किचन आपली छोटी असते त्यामुळे ना खूप पसारा पसारा वाढतो. पण काही नाही, जेव्हाही स्वयंपाक बनवते ना मी अशा पद्धतीने बनवते, म्हणजे जीही बनतं स्वयंपाक, म्हणजे जीही भाज्या आहेत, वरण आहे, जीही आहे सगळं मी छोट्या पातेल्यात काढते आणि तीच कढई क्लीन करून घेते आणि त्याच कढईमध्ये बनवते. म्हणजे थोडंसं आपल्याला ना थोडीशी हेल्प होते. जास्त भांडे पडले तर आपली जे आहे ना जास्त धावपळ होते तिथं. तर इकडं कढई ठेवलेली आहे गॅसवरती, पण यामध्ये आणखीन तेल वगैरे मी घेतलेलं नाही आहे. अगोदर मी इकडं तेलच्या बनवत आहे, म्हणजे छोट्या छोट्या चिपट्या मी अगोदर बनवत आहे. इकडं अगोदर तर मी उंडे बनवून ठेवले, जे कणिंग आहे त्याचे छोटे छोटे, आणि आता उंडे भरत आहे. यामध्ये स्टफिंग भरली खूप सारी आणि छान तोंड बंद करून घेतलेलं आहे. तर सगळेच हे उंडे मी अगोदर भरून घेते आणि नंतर लाटायला घेते. म्हणजे एक एक तेलची केली आणि तळत म्हणजे तळायला जमणार नाही, थोडीशी घाई गडबड जास्त होते. म्हणून मी काय केलं इथं थोड्याशा तेलच्या मी बनवून ठेवत आहे, नंतर तळायला सगळेच घेणार आहे. म्हणजे एक दहा बारा दहा बारा मी तेलच्या इकडं करून घेतलेल्या आहेत. आणि तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, तेल गरम होत आहे तोपर्यंत मी आणखीन थोड्याशा तेलच्या करून घेते आणि मग तळायला घेणार आहे. म्हणजे सगळ्याच मी छोट्या आकाराच्या केलेल्या आहेत, थोड्याफार मोठ्या पण केलेल्या होत्या. अगोदर तर मी हे सगळं नैवेद्यासाठी मी बनवत आहे, तर अगोदर छोट्या छोट्या तेलच्या मी केलेल्या आहेत. आणि इकडं बाकीच्या आणखीन मी भरत आहे उंडे, म्हणजे जोपर्यंत की तेल व्यवस्थित गरम होत आहे तोपर्यंत, कारण तेलची जी आहे ना ती जाड असते, त्यासाठी तेल जास्त गरम झालेलं पाहिजे. आपल्याला गार तेलामध्ये टाकलं तर फक्त तेल वडायचं काम करतं, व्यवस्थित ती तेलची बनणार नाही. त्यामुळे थोडंसं तेल जास्त म्हणजे छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला ही तेलची टाकायची आहे. आलट पलट करत तेलची तळून घ्यायची आहे. बघू शकता एकदम छान फुलत आहेत. तर तेलच्या ना खरंच बघा माझ्या तरी खूप फेवरेट आहेत. जी गव्हाची तेलची बनते ना, म्हणजे जी गव्हाची स्टफिंग तयार करून आपण जे बनवतो ना, ती तेलची माझी खूप फेवरेट आहे. म्हणजे गावाकडे शिदोरी म्हणून पण घरोघर आणून द्यायचे ते, पण आजकाल नाही, आजकाल वेगळी शिदोरी झालेली आहे, म्हणजे अगोदरचं काही राहिलेलंच नाही आहे. तर इकडं तेलची मी सगळ्या तळून घेत आहे आणि दुरडीमध्ये एक पेपर टाकलेला आहे, त्यावरती मी तेलच्या म्हणजे जेही तेल आहे एक्स्ट्रा ऑइल आहे ते ॲब्झॉर्ब करून घेईल म्हणून टाकलेलं आहे. आणि सगळ्याच तेलच्या मी इकडं तळत आहे आणि दुरडीमध्ये टाकत आहे. म्हणजे सगळ्या करून घेणार आहे अगोदर मी तेलच्या, नंतर करण्यासाठी काहीच ठेवणार नाही. आता टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे आठ तरी वाजलेले आहेत. तर पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आता मला देवपूजा वगैरे करायची आहे, पण त्या अगोदर मला किचनपासून फ्री व्हायचं, म्हणजे तिकडंही इकडंही व्यवस्थित एकही होत नाही, नुसती धावपळ होते माझी. म्हणून अगोदर मी स्वयंपाक करून घेते, मग त्यानंतर जे आहे ना देवपूजा करते आणि जी ही पूजेची सामग्री आहे सगळी मी आवरून घेणार आहे म्हणजे तिकडे जाण्यासाठी. आणि एस टीनं जायचाच विचार होता अगोदर, पण निशी पप्पा म्हणत आहेत की एस टीनं नको, कारण एस टीला खूप खूप गर्दी असते, खूप खूपच दगदग अशी होत आहे, म्हणून कार घेऊनच आम्ही जाणार आहोत. आणि गावाकडून पूजाला ये म्हणून सांगितलेलं होतं, पण पूजा म्हणत आहे की तिला येणं होणार नाही, काहीतरी शेताकडे कामं आहेत. तर वेदिका येत आहे, तर वेदिकालाही फोन लावलेला होता आणि आत्यांना पण सांगितलेलं आहे. आत्या आलेल्या होत्या का चार पाच दिवसाच्या अगोदर. आत्या म्हणत होत्या की मला पण लक्ष्मीला यायचं आहे, जाते वेळेस सांग, तर त्यांना पण सांगितलेलं आहे. आता आत्या वेदिकासोबत आल्या तर बरंच आहे, नाही आल्या तर मी वेदिका तरी जाणार आहोत.
तर इकडं दिनेशचंही आवरलेलं आहे, दूध आणण्यासाठी दिनेश जात आहे. तोपर्यंत मी आलेली आहे बाहेर, म्हणजे अंगणाची साफसफाई राहिलेली आहे. तुम्ही म्हणसाल ताई सगळं उलटंच उलटं करते तू, तर काय करावं, काहीच पर्याय नाही. कारण मी लवकर उठते आणि बाहेर अंधार असतो, काही दिसत नाही. आणि मग स्वयंपाक सगळा झाल्यानंतरच मी बाहेर अंगणाची साफसफाई करण्यासाठी आलेले आहे. तर सगळ्या झाडांना पाणी दिलं, पोर्समध्ये पाणी टाकून धुवून घेतलं, अंगण धुवून घेतलेलं आहे. आणि आता नंबर आहे रांगोळीचा. तर आज घाई गडबड आहे, त्यामुळे जास्त मोठी अशी रांगोळी मी काढलेली नाही आहे, छोटीशी रांगोळी काढली, कलर भरलेला आहे. तर ही आहे आजची रांगोळी. तर रांगोळी काढून झाली, आता पटकन देवपूजा करून घेते, म्हणजे सगळी कामं आवरलेली आहेत. आणि मग लक्ष्मीला जाण्यासाठी म्हणजे जीही आता ओटीची सामग्री आहे, नैवेद्य मी बनवलेला आहे, ते सगळं मला पॅक करून घ्यायचं आहे, कारण लांबला प्रवास आहे, सगळं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. परत यांच्यासाठी टिफिन पण मला घेऊन जायचं आहे, म्हणजे जाता जाता यांना टिफिन देऊन मगच मी जाणार आहे. म्हणजे गेल्यानंतर यायला मला भरपूर वेळ लागणार आहे, म्हणजे आता इव्हनिंगचे पाच तरी वाजणार आहेत, कारण वरवटीला जायचं आहे, सोनाळा यायचं आहे, अंबाबाईच्या मंदिरात जायचं आहे आणि लक्ष्मीला जायचं आहे. मग दोन तीन ठिकाणी मला जायचं आहे, त्यामुळे यायला थोडासा लेट होणार आहे. मग यांना टिफिन वगैरे मी देऊन जाते, कारण या आणि जेवण करा मग सांगून गेलं ना ते अजिबात जेवायला म्हणजे घरी जेवण करायला येणारच नाहीत, असं आहे त्यांचं. तर तिकडंच नेऊन देणार आहे, म्हणजे मी पण टेन्शन फ्री. तर इकडे देवपूजा झालेली आहे, तुळशीपूजन, उंबरापूजन झालेलं आहे. आणि आता मी लक्ष्मी मातेची सगळी ओटीची सामग्री आवरून घेत आहे. म्हणजे अगोदर सगळ्या वस्तू इकडे जमा केल्या, म्हणजे काही विसरू नये. आणि आता सगळे एक एक पॅक करत आहे. तर कशा पद्धतीने मी पुढची तयारी केली, कशा पद्धतीने मी लक्ष्मीला नैवेद्य दाखवलं, ओटी भरली, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.